नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Marathi vyakaran या विषयावरील म्हणी व म्हणींचा अर्थ या महत्त्वाच्या टॉपिकवर आपण प्रश्न पाहणार आहोत. आणि ही प्रश्नोत्तरे सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये आणि सरळ सेवा परीक्षामध्ये सुद्धा विचारतात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला आजचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, हत्तीच्या पायी येते नि मुंगीच्या पायी जाते. तर ऑप्शन दिलेले आहेत, एक, भरभर शिकून लवकर विसरणे. दोन, सुखापेक्षा दुःख अधिक असते. तीन, आजार व संकट एकदम येते पण हळूहळू जाते. चार, लक्ष्मी हत्तीच्या पावलाने येणे व मुंगीच्या पावलांनी जाणे. तर आता आपली म्हण आहे हत्तीच्या पायी येते नि मुंगीच्या पायी जाते. तर या म्हणीचा अर्थ होईल ऑप्शन क्रमांक तीन, आजार व संकट एकदम येते पण हळूहळू जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणींचा खाली दिलेल्यापैकी योग्य अर्थ कोणता? तर आता इथे ऑप्शन दिलेले आहेत, एक, तळे हे थेंब थेंब पाणी साठूनच तयार होते. दोन, तळ्यात थेंब साठतात. तीन, पावसाचे थेंब पाणी पडून तळे बनते. चार, कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठविल्याने तिचे संचय बनतो. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा अर्थ आहे कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठविल्याने तिचा संचय बनतो. आता यानंतर पुढील प्रश्न, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र या म्हणीचा खालील दिलेल्यापैकी योग्य अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र टाकून देणे. दोन, परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे. तीन, स्वतःवरील संकट दुसऱ्यावर ढकलणे. चार, स्वार्थी वृत्तीने वागणे. तर या म्हणीचा अर्थ आहे हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजेच परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, आणि मित्रांनो प्रत्येक एक्झाममध्ये म्हणी आणि त्याचे अर्थ हा प्रश्न येतोच. जसे करावे तसे भरावे म्हणजे काय? ऑप्शन आहे एक, आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळणे. दोन, पापाला प्रायश्चित्त मिळणे. तीन, जेवढे नुकसान तेवढी भरपाई. चार, वाईटाचे फळ वाईट मिळणे.
तर या म्हणीचा अर्थ आहे आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळणे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नावडतीचे मीठ आळणी या म्हणींचा अर्थ. आता खाली ऑप्शन दिलेले आहेत. नावडतीचे मीठ आळणी असते. दोन, नावडत्याने काही चांगले केले तरी आवडत नाही. तीन, नावडत्याने केलेले कार्य आळणी मिठासारखे असते. चार, वरीलपैकी एकही नाही. तर नावडतीचे मीठ आळणी या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक दोन, नावडत्याने काही चांगले केले तरी आवडत नाही. आता पुढचा प्रश्न आहे, पळसाला पाने तीनच या म्हणींचा अर्थ. ऑप्शन आहे एक, पळसाची झाडे सर्व सारखीच दिसतात. दोन, पळसाच्या देठाला तीनच पाने असतात. तीन, पळसाच्या देठाला तीन पाने असली तरी झाड शोभून दिसते. चार, कोठेही गेले तरी तेथील परिस्थिती सामान्यतः सारखीच असते. तर पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक चार, कोठेही गेले तरी तेथील परिस्थिती सामान्यतः सारखीच असते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे. मित्रांनो, याच म्हणी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, कारण या सर्व म्हणी प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेल्या आहेत. डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणींचा अर्थ. एक, फुंकल्याने डोळ्यात केर जातो. दोन, रोगावर अनेक उपाय. तीन, रोग एक आणि उपाय निराळाच. चार, उपायाशिवाय रोग बरा होत नाही. तर डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ आहे रोग एक आणि उपाय निराळाच, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे आपले उत्तर होईल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, उथळ पाण्याला खडखडाट फार म्हणजे काय? तर ऑप्शन आहे एक, उथळ पाणी खळखळ वाहते. दोन, अल्पज्ञान पण ताठा फार. तीन, उथळ पाणी चांगले असते. चार, उतरणीवरून वाहणारे पाणी फार आवाज करते. उथळ पाण्याला खडखडाट फार या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक दोन, अल्पज्ञान पण ताठा फार. आता यानंतरचा पुढील प्रश्न, काखेत कळसा गावाला वळसा म्हणजे काय? तर ऑप्शन आहेत एक, काखेत कळशी घेऊन गावाला फेरी मारणे. दोन, एखाद्या लहानशा कामासाठी गावभर फिरणे. तीन, वस्तू जवळच असून ती शोधत फिरणे. चार, नजीकच्या कामासाठी दूरचा मार्ग स्वीकारणे. तर काखेत कळसा गावाला वळसा या म्हणीचा अर्थ आहे वस्तू जवळच असून ती शोधत फिरणे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे.
दृष्टी आड सृष्टी या म्हणींचा अर्थ कोणता? ऑप्शन आहे एक, आपल्या मागे काय चालते ते दिसू शकत नाही. दोन, दृष्टीशिवाय सृष्टी दिसत नाही. तीन, दुर्लक्ष करणे. चार, दृष्टीत दोष असणे. तर दृष्टीआड सृष्टी या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक एक, आपल्या मागे काय चालते ते दिसू शकत नाही. आता यानंतर पुढील प्रश्न. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणींचा अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा. दोन, खरे बोलणाऱ्यांचे पाय वंदावे. तीन, वंदन करणे चांगले. चार, बोलणाऱ्याचा मान राखावा. तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक एक, बोलल्याप्रमाणे कृती करणाऱ्यास मान द्यावा. आता पुढील प्रश्न घेऊया. उंटावरचा शहाणा या म्हणींचा अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, मूर्खासारखा सल्ला देणारा. दोन, शहाणपण शिकविणारा. तीन, योग्य सल्ला देणारा. चार, मदत करणारा. तर उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक एक, मूर्खासारखा सल्ला देणारा. आता त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. कोल्हा काकडीला राजी या म्हणींचा अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, कोल्हा काकडी खातो. दोन, क्षुद्र माणसे क्षुद्र गोष्टींना भाळतात. तीन, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. चार, चतुर माणसे संकटावर मात करतात. तर कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक दोन, क्षुद्र माणसे क्षुद्र गोष्टींना भाळतात. आता यानंतर पुढील प्रश्न घेऊया. आजीच्या जीवावर बायजी उधार या म्हणींचा अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, दुसऱ्याच्या जीवावर पैसे खर्च करून औदार्य दाखविणे. दोन, स्वतःचा पैसा खर्च करून औदार्य दाखविणे. तीन, आईला बाईचा आधार असणे. चार, आईचा जीव घेण्यासाठी बाई टपून बसते. तर आजीच्या जीवावर बायजी उधार या म्हणीचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक एक, दुसऱ्याच्या जीवावर पैसे खर्च करून औदार्य दाखविणे. आता यानंतर पुढील प्रश्न. एरे कुत्र्या खा माझा पाव या म्हणींचा अर्थ कोणता? तर ऑप्शन आहे एक, भूतदया दाखविणे. दोन, स्वतःहून संकट ओढवून घेणे. तीन, एखाद्याला कुत्रा म्हणून त्याचा अपमान करणे. चार, त्याग करण्याची तयारी ठेवणे. तर एरे कुत्र्या खा माझा पाव या म्हणीचा अर्थ आहे स्वतःहून संकट ओढवून घेणे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन हे या म्हणीचा अर्थ आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.